4, Simplification, BODMAS rule. तर बॉडमास रूल हा काय आहे? तर हा रूल आपल्याला एक्सप्रेशन सॉल्व करताना वापरायचा आहे. मॅथमॅटिकल एक्सप्रेशन आपण जेव्हा सॉल्व करतो त्यावेळेस आपल्याला बॉडमास रूलची गरज पडते. तर एक्सप्रेशन म्हणजे काय की जिथे ॲडिशन आहे, सबट्रॅक्शन आहे, डिव्हिजन आहे, मल्टिप्लिकेशन आहे, तसंच ब्रॅकेटमध्ये काही संख्या दिलेल्या असतात, नंबर्स दिलेले असतात, ते सॉल्व करायचे असतात. तर हे जेव्हा आपल्याला असं एक्सप्रेशनमध्ये प्लस, मायनस, डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन किंवा ब्रॅकेटमध्ये अजून एखादं एक्सप्रेशन असतं, ते सॉल्व करण्यासाठी आपल्याला बॉडमासचा हा जो रूल आहे हा आपल्याला वापरायचा असतो. तर इथे B stand for bracket, नंतर O stand for of, D stands for division, M stands for multiplication and A stands for addition, S stands for subtraction. तर एक्सप्रेशनमध्ये पहिल्यांदा जर ब्रॅकेट असेल तर आधी आपल्याला ब्रॅकेट सॉल्व करायचं आहे. त्यामध्ये सुद्धा ऑर्डर आहे ब्रॅकेटच्या मध्ये सुद्धा आधी आपल्याला हा ब्रॅकेट सॉल्व करायचा आहे, मग कर्ली ब्रॅकेट आणि मग हा ब्रॅकेट, ह्याप्रमाणे ब्रॅकेट सॉल्व करायचे. नंतर ओ म्हणजे ऑफ म्हणजेच मल्टिप्लिकेशनच, नंतर हे सॉल्व करायचं. आणि जर एक्सप्रेशनमध्ये डिव्हिजन असेल तर आधी डिव्हिजन सॉल्व करायची, नंतर मल्टिप्लिकेशन, मग ॲडिशन आणि नंतर सबट्रॅक्शन. सगळ्यात आधी तुम्हाला ब्रॅकेटमध्ये काही एक्सप्रेशन दिलेलं असेल मॅथमॅटिकल तर ते आधी सॉल्व करून घ्यायचे. त्याच्यातसुद्धा आपल्याला परत बॉडमास रूल वापरायचा आहे. तिथेसुद्धा आपल्याला आधी बॉडमास रूल वापरूनच ते ब्रॅकेटमधलं एक्सप्रेशन सॉल्व करायचं आहे. तर कोणतंही मॅथमॅटिकल एक्सप्रेशन आपल्याला सॉल्व करण्यासाठी बॉडमासचा रूल हा पाठ पाहिजे. आणि बॉडमासमध्ये ह्या सिक्वेन्सनीच आपल्याला सॉल्व करायचं असतं एक्सप्रेशन. पहिल्यांदा ब्रॅकेट सॉल्व करायचा, मग ऑफ, मग नंतर डिव्हिजन, मग मल्टिप्लिकेशन, मग ॲडिशन आणि मग सबट्रॅक्शन. ह्या सिक्वेन्सनीच ह्याच ऑर्डरप्रमाणे आपल्याला सॉल्व करत जायचं आहे. मध्येच मल्टिप्लिकेशन करायचं, त्याच्यानंतर मध्येच सबट्रॅक्शन करायचं, असं करायचं नाही. पहिल्यांदा एक्सप्रेशनमध्ये ब्रॅकेट आहेत का बघायचं, मग ते ब्रॅकेटमधलं परत एक्सप्रेशन सॉल्व करायचं, ऑफ आहे का बघायचं, ते सॉल्व करायचं, मग डिव्हिजन असेल तर आधी डिव्हिजन करायची आणि त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन असेल तर मल्टिप्लिकेशन करायचं, मग ॲडिशन आणि मग सबट्रॅक्शन. याप्रमाणेच आपल्याला एक्सप्रेशन हे सॉल्व करायचं असतं. Example first, simplify. त्यामधलं first 5005 minus 5000 divided by 10 म्हणजेच काय तर 5000 वजा 5000 भागिले, हे भागिलेचं चिन्ह आहे डिव्हिजनचं, 10. तर आता बॉडमास रूलप्रमाणे आधी आपल्याला काय सॉल्व करायचं आहे ह्या एक्सप्रेशनमध्ये, हे मॅथमॅटिकल एक्सप्रेशन आहे, हे आपल्याला सॉल्व करायचं आहे, हे सिम्प्लिफाय करायचं आहे, म्हणजे सॉल्व करून ॲन्सर करायचं आहे. तर आता इथे आधी सबट्रॅक्शन करायचं का आपल्याला? नाही. तर आधी काय करणार आपण, डिव्हिजन करायची. ही जी डिव्हिजन आहे, हे डिव्हिजन आहे म्हणजेच हे सॉल्व करायचं आधी, एवढं एवढं सॉल्व करून घ्यायचं आधी. मग 5000 भागिले 10 म्हणजेच किती येणार आहे? 500. किती येणार आहे? 500. मग 5005 वजा 500, 5005 वजा 500 म्हणजेच किती येणार आहे? 4505, 4505.
4505. तर इथे आपण हाच रूल वापरलेला आहे. आधी आपण डिव्हिजन केलेली आहे. इथे बॉडमास रूलचं काय, आधी ब्रॅकेट सॉल्व करा. ह्याच्यामध्ये ब्रॅकेट आहे का कुठे? नाही आहे. ऑफ आहे का लिहिलेलं कुठे? नाही आहे. डी म्हणजे डी स्टँड फॉर डिव्हिजन. मग डिव्हिजन आहे, मग कुठे डिव्हिजन आहे? ही डिव्हिजन आहे म्हणजे भागाकार, म्हणून आपण आधी भागाकार सॉल्व करायचा आहे. मग मल्टिप्लिकेशन आहे का याच्यामध्ये? नाही आहे, मग ते त्याची गरज नाही. ॲडिशन आहे का? नाही. नंतर सबट्रॅक्शन. म्हणजे आधी डिव्हिजन करायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे? डिव्हिजन. फर्स्ट स्टेप काय आहे? फर्स्ट स्टेप आहे डिव्हिजन. आणि सेकंड स्टेप काय तर सबट्रॅक्शन. सबट्रॅक्शन, मग सबट्रॅक्शन करायचं. आधी सबट्रॅक्शन करायचं नाही. आधी 5005 वजा 500 करायचं नाही. 5000 वजा 5, 5000 भागिले 10. तर इथे आधी हे सॉल्व नाही करायचं. 5005 वजा 5000 हे नाही सॉल्व करायचं. हे सॉल्व केलं तर वेगळंच आन्सर येऊ शकतं. 5005 वजा 5000 म्हणजे 5 भागिले 10 असा आन्सर येतो. तर इथं आपल्याला रूल वापरायचा आहे, त्याच्यासाठी हा बॉडमास रूल इथे उपयोगाला येतो आपल्याला. हे लक्षात ठेवायचं, BODMAS, BODMAS rule, bracket of division, multiplication, addition, subtraction. तर ह्या ऑर्डरप्रमाणे, ह्या सिक्वेन्सप्रमाणेच एक्सप्रेशन सॉल्व करायचं आहे. तर सेकंड एक्झाम्पल आहे सिम्प्लिफाय. याच्यामध्ये 18,800 भागिले 470 भागिले 20, 18,800 divided by 470 divided by 20. परत इथं कोणता रूल वापरणार? BODMAS rule. BODMAS rule. आणि या सिक्वेन्सप्रमाणेच आपल्याला जायचं असतं. तर इथं गेल्यावर इथं पहिल्यांदा काय आहे? पहिल्यांदा डिव्हिजन आहे, इथे पण डिव्हिजन आहे. आणि बॉडमास रूलमध्ये दोन्ही डिव्हिजन असल्यामुळे आता काय करायचं आहे? आधी ही डिव्हिजन करून घ्यायची, हा भागाकार आधी करायचा आहे. Equal to divided by 470 divided by 20. मग आता ह्याचा आन्सर आपल्याला काढायचं आहे. 18,800 भागिले 470, हे शून्य शून्य कटले समजा, म्हणजे 47 भागिले 1880 ह्याला भाग द्यायचा आहे. 47चा पाढा लिहू आपण, 7 दोन्ही 14, 47 दोन्ही 94, 7 4 11, हातचा एक 9 10 1 14 आणि 8 8 आणि 1 म्हणजे 4चा भाग गेला. 188 वजा 188, 0 0 0 वरून घेतले 0, म्हणजे भाग कितीचा गेला? उत्तर काय आहे? 40. भागाकार आहे 40. मग 40 भागिले 20, 40 डिवायडेड बाय 20. मग आता हा भागाकार करायचा आहे, 40ला 20ने भाग द्यायचा, 20 दोन्ही 40. मग ॲन्सर काय आहे? ॲन्सर आहे 2 इक्वल टू 2. तर आपण हे सिम्प्लिफाय केलं expression by using BODMAS rule. BODMAS rule आपण इथे वापरला, यूज बॉडमास रूल. कोणतंही मॅथमॅटिकल एक्सप्रेशन सॉल्व करताना example 2, simplify b minus in bracket b minus a plus b in bracket a plus b minus curly bracket b minus in bracket b minus a minus b bar plus 2a curly bracket close And this bracket close. आता आपल्याला हे सिम्प्लिफाय करायचं आहे, सॉल्व करायचं आहे. परत आपल्याला रूल वापरायचा आहे, बॉडमास रूल. बॉडमास रूलप्रमाणे ह्या सिक्वेन्सनीच आपल्याला एक्सप्रेशन सॉल्व करायचं. B stands for bracket, O for of, div stands for division, M stands for multiplication, A stands for addition and S stands for subtraction. तर इथे आपण आता हे सॉल्व करून घेऊ. B minus B minus A plus B minus B minus B minus A minus B bar plus 2a. तर आधी ब्रॅकेट सॉल्व करायचं आपल्याला, बी फॉर ब्रॅकेट. तर आधी ब्रॅकेट सॉल्व करायचं, पण त्याच्या आधी हे बार जे आहे ए मायनस बी याच्यावर बार, ह्याचाच अर्थ काय होतो, हे ब्रॅकेटमध्ये धरायचं ए मायनस बी. तर आधी हे सॉल्व करायचं आपल्याला, त्याच्यानंतर मग बाकीचं सॉल्व करून घ्यायचं आहे हा ब्रॅकेट, आणि नंतर मग मोठा ब्रॅकेट सॉल्व करायचा आहे, आणि नंतर मग बी मायनस करायचं आहे. B minus B minus A plus B minus B minus B minus A plus B plus 2a B minus B minus A plus B minus B minus B plus B 2b minus A plus 2a B minus B minus A plus B minus. आता हा ब्रॅकेट सॉल्व करायचा आहे. आधी हे कंसाच्या बाहेर घ्यायचे आहेत आपल्याला टर्म्स सगळ्या. B minus 2b plus A, इथे आपण प्लस ए का घेतलं तर minus minus become plus, plus A plus 2a B minus, हे सुद्धा आपण लगेच सॉल्व करू शकतो. B minus A minus B, प्लसच्या जागी आपण इथे मायनस घेतलं कारण कंसाच्या बाहेर मायनस आहे. Multiplication of minus and plus is minus, multiplication of negative and positive number is negative number, म्हणून इथे निगेटिव्ह घेतलं आपण. मग मायनस कर्ली ब्रॅकेटमध्ये मग b minus 2b means minus b, a plus 2a means 3a, b minus, आता b minus b, b minus b equal to 0, b minus b equal to 0, म्हणजे हे दोन्ही कट होते, मायनस ए फक्त रिमेन राहणार आहेत. आणि मायनस कर्ली ब्रॅकेटमध्ये जे आहे ते आपण त्याच्या बाहेर घेऊ, मायनस मायनस इथे प्लस होणार आहे, प्लस बी, आणि हे मायनस आहे म्हणून इथे मायनस 3a. B minus, आता हे ब्रॅकेटच्या बाहेर हे सगळ्या टर्म्स घेऊ, minus minus plus a, minus plus minus b, minus minus plus 3a, b minus b a equal to 0, a plus 3a equal to 4a. Answer is 4a.